सोलापूरच्या अनेक इच्छुक उमेदवारांकडे एस सीची बोगस प्रमाणपत्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur लोकसभा मतदारसंघात इच्छुक असलेल्या विविध राजकीय कार्यकर्त्यांनी एस सीची बोगस प्रमाणपत्र काढल्याचं दिसून येत आहे. भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचे जातीचं प्रमाणपत्र बोगस असल्यानं त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला. त्यामुळे सध्या त्यांचं तिकीट कट होणार हे निश्चित. यामुळे भाजपचा नवा उमेदवार कोण याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. राम सातपुते, अमर साबळे, पंढरपूरच्या लता गायकवाड, चांगदेव कांबळे यांची नावं सध्या तरी चर्चेत आहेत. भाजपकडून या व्यतिरिक्त कोण चांगला उमेदवार होईल याची चाचपणी सुरू आहे. अनेकांनी माझ्याकडे एस सीची प्रमाणपत्र आहेत असं नुसतं सांगितलं, मात्र ते प्रमाणपत्र पाठवा म्हटलं तर कोणीही हे प्रमाणपत्र पाठवण्याचं धाडस करत नाही. ज्यांचे जातीचे प्रमाणपत्र अधिकृत अशा जात प्रमाणपत्र समितीकडूनच दिलं गेलेलं आहे त्यांनाच भाजप उमेदवारी देणार हे नक्की. सोलापुरात अनेक बोगस प्रमाणपत्र देण्यात आल्यामुळे एस सीची जात प्रमाणपत्र ज्यांना देण्यात आली आहेत ते शासनाच्या माध्यमातून तपासण्याचं काम देखील गुप्तपणे सुरू आहे. बावीस जानेवारी रोजी अयोध्येतील राम मंदिर सोहळ्यात सहभागी झालेले उद्योजक राम रेड्डी, हरिभक्तीपरायण इंगळे महाराज आणि सुंदरी वादक भीमण्णा जाधव यांची येस न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर मुलाखत अवश्य पहा. सोलापुरातील विष्णू मिल कंपाऊंडवर झाले इलेक्ट्रो दोन हजार चोवीसचे उद्घाटन. तीस जानेवारीपर्यंत राहणार हे प्रदर्शन. दोनशे पन्नास स्टॉल्सचा सहभाग.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
औरंगाबादकर सराफी पेढीतर्फे सोलापुरातील हॉटेल ऐश्वर्या इथं सुरू झालं मोत्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन. मराठ्यांचं वादळ, मनोज जरांगे पाटील पोहोचले पुण्यात. आज रात्री होणार लोणावळ्यात सभा. आमदार रोहित पवार यांच्या पाठिंब्यासाठी आणि सरकारच्या विरोधात निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस Solapur शहरच्या वतीनं करण्यात आलं आंदोलन.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
सरकारचं टेन्शन वाढणार. मराठा समाजानंतर आता ओबीसी समाज देखील मुंबईत धडकणार. शेळ्या, मेंढरं, जनावरं घेऊन मुंबईत जाणार असल्याची प्रकाश शेंडगे यांनी केली घोषणा.
मुख्यमंत्र्यांच्या अयोध्या दौऱ्याचा मुहूर्त ठरला. पाच फेब्रुवारीला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह अख्खं मंत्रिमंडळ घेणार प्रभू श्रीरामाचं दर्शन, तयारी सुरू. भारताविरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यासाठी इंग्लंडचा संघ जाहीर. चार फिरकी गोलंदाजांसह मैदानात उतरणार. सहाशे नव्वद विकेट घेणारा गोलंदाज जेम्स अँडरसन मात्र संघाबाहेर. केंद्रीय तपास यंत्रणांकडून विरोधी पक्षातील नेत्यांना ठरवून त्रास दिला जातोय, राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख यांचा आरोप. लांडग्यांनी वाघाचं कातडं घातलं तरी ते वाघ होत नाहीत, एकनाथ शिंदेंनी केली उद्धव ठाकरेंवर टीका.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
मराठा आरक्षणासंदर्भातील क्युरेटिव्ह पिटिशनवरील सुनावणी संपली. याचिकाकर्ते विनोद पाटील म्हणाले, पुन्हा एकदा टिकणारं आरक्षण मराठा समाजाला मिळणार. चित्रपट आणि वेब सिरीजमधील क्राईम सीन्स पाहण्याचा मुलांवर वाईट परिणाम होतोय, देशभरातील सामाजिक संघटनेनं केला सर्वे. श्रीरामाची अयोध्या नगरी आधुनिक होणार. प्रसिद्ध टाउन प्लॅनर दीक्षू कुकरेजा यांच्यावर सोपवण्यात आली अयोध्येच्या विकासाची जबाबदारी. मनोज जरांगेंची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. आंदोलनामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, गुणरत्न सदावर्तेंचा आरोप. जयंत पाटील निवडून आलेले नव्हे, निवड झालेले प्रदेशाध्यक्ष, अजित पवार गटाचा युक्तिवाद.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मी एकटी भाजपचा पराभव करण्यास समर्थ, त्यामुळे आम्ही स्वतंत्र लढू, ममता बॅनर्जींचा इंडिया आघाडीला मोठा धक्का. अजित पवारांना सुद्धा ईडीनं छळलं, पण आता भाजपसोबत गेल्यानं शांत झोपतात, संजय राऊतांचा खोचक टोला. रुग्णवाहिका आणि इतर निविदेत घोटाळा झाल्याचं विरोधकांचे आरोप चुकीचे, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचं स्पष्टीकरण.
शुभमन गिल, मोहम्मद शामी, अश्विन आणि जसप्रीत बुमराह ठरले सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू. बीसीसीआयकडून पुरस्कारांचं वितरण.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.